वटपौर्णिमा स्पेशल आपल्या या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. वटपौर्णिमेचे धार्मिक महत्त्व आज आपण समजावून घेणार आहोत. अखंड सौभाग्य मिळावे यासाठी प्रत्येक सुवासिनी स्त्री वटसावित्री या व्रताचे पालन करत असते. दोन हजार चोवीस म्हणजे चालू वर्षातील वटपौर्णिमा एकवीस जून वार शुक्रवार या दिवशी असणार आहे. या दिवशी पौर्णिमेचा कालावधी हा शुक्रवार सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी चालू होणार असून दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच आपण हे व्रत शुक्र शुक्रवार एकवीस जून रोजी पालन करू शकतो. या दिवशी सुवासिनी स्त्रिया उपवास करून वडाची पूजा करतात व त्यानंतर आपल्या पतीचे पूजन करून किंवा पाया पडून व्रताची सांगता करतात. गाव बदलले की बोली बदलते, अगदी त्याचप्रमाणे काही प्रथा काही परंपरा देखील बदलल्या जातात. काही भागात सुवासिनी निरंकार व्रताचे पालन करतात, म्हणजेच या दिवशी काहीही खात नाहीत. तर काही भागात वटवृक्षाचे पूजन झाल्यावर उपवास सोडला जातो. या व्यतिरिक्त काही ठिकाणी वटपौर्णिमेचे व्रत केले असता दूध किंवा विविध फळांचे सेवन केले जाते. आपल्या भागात ज्याप्रमाणे हा उपवास केला जातो त्याप्रमाणे आपण या व्रताचे पालन करू शकतो. या दिवशी प्रत्येक सुवासिनी आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे तसेच अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी वटसावित्रीचे व्रत करतात. वटसावित्री व्रताची संपूर्ण कथा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला ऐकायला मिळेल. एकदा नक्की भेट देऊन व्हिडिओ नक्की जरूर ऐका. बरं मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे का या दिवशी केवळ वटवृक्षाचेच पूजन का केले जाते, इतर कोणत्याही झाडाचे पूजन का केले जात नाही? तर ऐका. परंपरेनुसार वटसावित्री म्हणजेच वटपौर्णिमा या दिवशी वडाच्या झाडाभोवती सात फेऱ्या मारल्या जातात. हाच पती पुढचे सात जन्म आपणास मिळावे यासाठी वटवृक्षाला सात फेऱ्या मारल्या जातात. वडाचे झाड दीर्घायुषी असते, म्हणून या दिवशी इतर कोणत्याही झाडाचे पूजन न करता केवळ वटवृक्षाचे पूजन करून आपण आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे यासाठी वटवृक्षाचे पूजन करतो. आता आपण पाहूया वटसावित्रीच्या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे किंवा साडी परिधान करावी. तसे भरपूर रंग आपणास पाहावयास मिळतात. आपण आपल्या आवडीनुसार सुंदर सुंदर रंगांच्या साड्या देखील खरेदी करत असतो. पण वटपौर्णिमेला आपण पुढील पाच रंगांपैकी कोणत्याही रंगांची साडी नेसून हे व्रत पाळू शकतो. आपण ज्यावेळी व्रताचे पालन करत असतो त्यावेळी आपल्या मनातील शुद्ध विचार तसेच परिधान केलेले वस्त्र यांचा परिणाम व्रतावर होत असतो. म्हणून शुद्ध विचाराप्रमाणे काही शुभ रंग आहे की ज्याने आपले व्रत परिपूर्णतेने फलित होत असते. म्हणून व्रत करताना व्रत करताना या रंगांचे विशेष महत्त्व आहे. या रंगांमुळे आपल्या जीवनात सकारात्मकता यावी, रंगांचे गुणधर्म आपल्या व्रतात उतरून त्याचे योग्य फलित आपणास मिळावे यासाठी हे पाच रंग विशेष खास आहे.
पहिला रंग लाल. लाल रंग म्हणजे उत्साह, साहस तसेच आपुलकीचा वाहक आहे. माता लक्ष्मीचा आवडता रंग म्हणून लाल रंग पाहावयास मिळतो. सौभाग्याचे प्रतीक म्हणून लाल रंग खास आहे. म्हणून या दिवशी आपण लाल रंगाची साडी नेसून या व्रताचे पालन करू शकतो. आपणास माहीत आहे की कुंकवाचा सुद्धा लाल रंग असतो. हा रंग प्रत्येक सुवासिनीसाठी विशेष फलदायी ठरतो. दुसरा रंग असणार आहे हिरवा. हिरवा रंग सुख, शांती, प्रगती यांचे प्रतीक आहे. तसेच हिरव्या रंगामुळे गुरुग्रह बळावतो. हिरव्या रंगाप्रमाणे आपल्या जीवनात सुख, समाधान, शांती यांची भरभराट हो यासाठी आपण या दिवशी हिरव्या बांगड्या, हिरवी साडी परिधान करू शकतो. तिसरा रंग असणार आहे गुलाबी. प्रेम, जिव्हाळा, माया, आनंद, स्नेह, बंधन यांचे प्रतीक म्हणून गुलाबी रंगाची विशेष ओळख आहे. पती पत्नीमध्ये प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, त्यांचं गोड नातं अगदी फुलाप्रमाणे फुलावं यासाठी वटसावित्री या व्रताची पूजा करण्यासाठी आपण गुलाबी साडी नेसू शकतो. चौथा रंग असणार आहे केशरी. धैर्य, बलिदान, भरभराट, वीरता हे सर्व गुण केशरी रंगामध्ये आपणास पाहावयास मिळतात. वाईटाचा नाश करणाऱ्या अग्नीमध्ये देखील केशरी रंग सामावलेला आहे. केशरी रंगाप्रमाणे आपले आयुष्य प्रफुल्लित व्हावे, आपल्या आयुष्यातील वाईट गोष्टींची नाश व्हावा यासाठी आपण केशरी रंगाची साडी परिधान करू शकतो. पाचवा रंग पिवळा असणार आहे. पिवळा रंग विकास, गोडवा, उन्नती, यश यांचे वाहक आहे. श्रीकृष्ण भगवान यांना देखील पिवळे पितांबर विशेष प्रिय आहे. तसेच सुवासिनीच्या करंड्यात लाल रंगाचे कुंकू व पिवळ्या रंगाची हळद यांचा समावेश प्रत्येक मंगल कार्यात होत असतो. अगदी त्याचप्रमाणे पिवळा रंग नवरा बायकोमधील नातं घट्ट तसेच मजबूत होण्यासाठी महत्त्वाचा ठरतो. यानुसार लाल, हिरवा, गुलाबी, केशरी व पिवळ्या रंगाप्रमाणे आपल्या पतीची यश, कीर्ती, सुख, शांती व प्रगती यांची भरभराट व्हावी यासा याकरिता यापैकी कोणत्याही रंगाची साडी आपण परिधान करू शकतो. सोबतच आपण याच रंगांच्या काचेच्या बांगड्या हातात घालू शकतो. काचेच्या बांगड्या घातल्याने आपल्या शरीरात विशेष ऊर्जा तयार होते. काचेच्या बांगड्या वाजल्याने जे कंपन होते ते आपल्या शरीरात सकारात्मक ऊर्जा संचार करते. त्यामुळे काचेच्या बांगड्या घालाव्यात. प्लास्टिकच्या बांगड्या घालणे या दिवशी टाळावं. ज्याप्रमाणे काही शुभ रंग असतात त्याचप्रमाणे काही अशुभ रंगसुद्धा असतात जे आपण या व्रतात परिधान करण्यास टाळावे. सफेद, निळा, काळा या रंगांची साडी किंवा कपडे आपण या दिवशी परिधान करू नये. हे रंग सुवासिनीसाठी खास करून हे व्रत करताना अशुभ फलदायी ठरू शकतात. या रंगांचा परिणाम आपल्या व्रतावर होऊ शकतो. तसेच जे कपडे किंवा ज्या साड्या आपण मासिक धर्म किंवा सुतकामध्ये घातलेले असतील ते कपडे किंवा ती साडी देखील आपण या दिवशी परिधान करू नये.
आशा करते की वटसावित्री व्रताची संपूर्ण माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल व नक्कीच तुम्हाला उपयोगाची देखील ठरेल. हा व्हिडिओ आपल्या बहिणीला, मैत्रिणीला जास्तीत जास्त शेअर करा, त्यांना देखील ही माहिती उपयोगाची ठरू शकते. येणारी वटसावित्री प्रत्येक सुवासिनीसाठी फलदायी ठरावी, सर्व सुवासिनींच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण देणारी असावी हीच सदिच्छा. या व्हिडिओतील सर्व माहिती काही समाजमान्य तर काही पुस्तकांमधून जमा करून तयार केलेली आहे. याचा कोणताही चुकीचा अर्थ काढू नये.